मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहर उपाध्यक्ष आणि जनविकास फाउंडेशनचे संस्थापक बाळासाहेब जाधव यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव यांनी आज भारतीय जनता पक्षाचे संघटन मंत्री रवी अनासपुरे, आमदार सौ सीमाताई हिरे, भाजप नेते महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मुंबई येथील कार्यालयामध्ये हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी शहर उपाध्यक्ष गणेश बोलकर, भारतीय जनता पक्षाचे सातपूरचे स्थानिक पदाधिकारी शिवाजी शहाणे, राजेश दराडे, संजय राऊत, निलेश जोशी, मंगला खोटरे आदी उपस्थित होते. बाळासाहेब जाधव यांच्यासोबत महेश जाधव, रामकृष्ण जाधव, संजय तांबे, उमेश ठोंबरे, अरुण लांडगे, प्रकाश सुराशे यांनीही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश झाल्यामुळे या प्रवेशाला महत्त्व प्राप्त झाले आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.